नमस्कार मित्रांनो, GK storyteller या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. अनुभव सुरू करण्याआधी एक छोटीशी विनंती आहे. जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि अंगाचा थरकाप उडवणाऱ्या भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला मग, जास्त वेळ न दवडता आजच्या या अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अनुभवाला सुरुवात करूया. अनुभव काही वर्षांपूर्वीचा आहे. वैयक्तिक कामे आटोपून आम्ही दोघं, म्हणजे मी आणि माझा मित्र, आम्ही दोघं गावाकडे परतत होतो. आम्हाला जरा उशीरच झाला होता. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 10 वाजून गेले होते आणि रात्रही आपला काळा पिसारा पसरवून शांततेच्या अधिराज्याला पोहोचली होती. थोडं अंतर पार केल्यावर पोटात कुरकुर सुरू झाली. रस्त्यावरच्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये आम्ही गाडी थांबवली. तिथे दिवे मंद उजळलेली आणि आजूबाजूला अंधारच अंधार. जेवण उरकून आम्ही बाहेर आलो तोवर रात्रीचा 1 वाजला होता. थंड वाऱ्याच्या झुळकीने आमच्या अंगावर शहारे उठले. मी मित्राला म्हणालो, आयला जेवता जेवता लयच उशीर झाला का रे? मित्राला ड्रायव्हिंग येत नसल्यामुळे गाडी मला चालवावी लागणार होती. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना किरकिर करणारा काळोख, दूरवर झाडांची सावली जणू काही हालचाल करत असल्यासारखी वाटत होती. रस्ता अगदी सुनसान, समोरून मागून एकही गाडी नाही, फक्त आमच्याच गाडीचे दिवे आणि त्या दिव्यांखाली उमटणारे अंधुक प्रतिबिंब. आता रात्रीचे 2 वाजत आले असावेत. अचानक माझ्या मित्राने जोराची किंकाळी फोडली. अरे थांब थांब, गाडी हळू कर. मी चकित झालो. त्या क्षणी आम्ही गोरेगावच्या सावित्री नदीच्या पुलावर होतो. पूल अर्धा पार झालेला. मी ब्रेक हलकाच दाबला आणि त्याच्याकडे प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं. तो थरथरत्या आवाजात म्हणाला, अरे तिथं मागं पुलाच्या सुरुवातीलाच एक बाई उभी होती. तिच्या हातात एक लहानसं मूल आणि ती लिफ्टसाठी हात दाखवत होती. मी थोडा गोंधळलोच, कारण मी संपूर्ण पूल पार केला पण मला तसं काही दिसलंच नाही. मी त्याला म्हणालो, अरे तुला झोपेच्या धुंदीत भ्रम झाला असेल, मला तर तिथं काहीच नाही दिसलं.
पण त्याच्या बोलण्यातला आत्मविश्वास मला खोटा वाटत नव्हता. पण त्याच्या बोलण्याचा आत्मविश्वास मला अजिबात खोटा वाटत नव्हता. आम्ही तेवढ्या आटात जवळपास 1 किलोमीटर पुढे आलो होतो. माझ्याही मनात किंचित शंका आली. अरे, रात्रीचे 2 वाजलेत, खरोखर जर त्या बाईला मदतीची गरज असेल तर चल जाऊन बघूयात, असं म्हणत आम्ही पुन्हा गाडी वळवली. काही मिनिटातच आम्ही पुन्हा त्या पुलावर पोहोचलो. गाडीचे हेडलाईट्स अंधार चिरत पुढे आले, पण दोन्ही बाजूंना मात्र नीरव शांतता पसरलेली होती. सर्वत्र ओसाडपणा आणि मिट्ट काळोख. ती स्त्री, ती मूल घेऊन उभी असलेली बाई अजिबात कुठेच दिसत नव्हती. पूल ओलांडून दुसऱ्या बाजूला आम्ही गाडी थांबवली. आम्ही दोघंही गाडीतून उतरून आजूबाजूला पाहू लागलो. फक्त नदीच्या पाण्याचा मंद आवाज आणि वाऱ्याची कुजबूज, बाकी तिथं काहीच नव्हतं. ते हिवाळ्याचे दिवस होते. थंड वाऱ्याच्या झुळकांनी आमच्या अंगावर काटा आणला होता. मी त्याला म्हणालो, बघितलंस का, मी तर बोललो होतो भास झाला असेल, पण तू मात्र ऐकतच नाहीस का. त्यावर तो पुन्हा म्हणाला, अरे यार, आई शपथ मी बघितलं यार तिला, मी खोटं का बोलेल, चल ना आजूबाजूला शोधू कुठेतरी. मला वाटलं की ती स्त्री थंडीपासून बचाव करण्यासाठी पुलाच्या आडोशाला बसली असावी, म्हणून आम्ही गाडीतून टॉर्च घेतली आणि पुलाच्या खाली उतरलो. आजूबाजूला घनदाट अंधार. बॅटरीचा झोत जिथवर जात होता तिथवरच थोडं उजेडाचं वर्तुळ, त्याच्या बाहेर फक्त काळोख, शांतता आणि रातकिड्यांचे भेसूर आवाज. हवा एकदम थंडगार होती, पण त्या शांततेत मात्र काहीतरी अप्राकृतिक होतं. मनात एक विचित्र अस्वस्थता होती. पण आम्ही दोघंही उच्च शिक्षित, म्हणून आम्ही भूताखेतांवर कधी विश्वास ठेवलाच नाही, म्हणून थोडं निर्भयी होतो. बराच वेळ शोधल्यानंतर ती स्त्री कुठेच न दिसल्याने आम्हाला आता खात्री पटली, कदाचित रवीलाच भास झाला असावा. अरे हो, एक सांगायचंच राहिलं, माझा मित्र म्हणजे रवी. लहानपणापासूनच आम्ही सोबतच आहोत. लहानपणी आम्ही शेजारीच राहायला होतो, तेव्हापासूनची आमची घट्ट मैत्री. थोडाफार विचार करून आम्ही परत गाडीकडे जायचं ठरवलं. पुलाचा उंचवटा चढताना माझ्या कानाशी एक हलकासा आवाज घुमला. तो आवाज म्हणजे एखाद्या बाळाच्या रडण्यासारखा. मी थबकलो आणि कान देऊन तो ऐकू लागलो. रडण्याचा आवाज अगदी माझ्या जवळून येत होता, पण नेमका कुठून येतोय हे मात्र समजत नव्हतं. मी मागे वळून मित्राला काही विचारावं म्हणून त्याच्याकडे पाहिलं, पण मित्र मागे नव्हताच.
मागे फक्त काळोख पसरला होता आणि कुठून तरी तुटका आणि केविलवाना रडण्याचा आवाज येत होता. क्षणभर माझ्या अंगातलं अवसनच गळालं. तरीही धैर्य गोळा करून मी परत खाली उतरलो. आता तो रडण्याचा आवाज जरा जास्त स्पष्ट होऊ लागला. मी टॉर्चचा झोत खाली वळवला आणि समोरच माझा मित्र पाठमोरा उभा होता. तो खाली वाकून काहीतरी एकटक बघत होता. मी त्याला आवाज दिला, अरे रव्या! पण तो अजिबात हललाही नाही. मी त्याच्या जवळ गेलो. त्याच्या खांद्यावर हात ठेवताच तो दचकला. मी त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि मला काहीतरी वेगळंच जाणवलं. त्याच्या डोळ्यात वेडेपणाचा थरकाप होता. त्यानं पुलाखाली बोट दाखवलं. मी हळूहळू त्या दिशेनं टॉर्च फिरवला आणि तिथे हिरवी साडी नेसलेली एक स्त्री पाठमोरी बसलेली होती. तिच्या एका बाजूला बाळ झोळीत ठेवलेलं आणि दुसऱ्या बाजूला एका जळत्या चुलीवर एक पातेलं ठेवलेलं होतं. ती रडत रडत त्या पातेल्यात हात घालून काहीतरी ढवळत होती. माझ्या डोळ्यांसमोर सगळं धुसर झालं. मी तिच्या जवळ गेलो आणि तिला हात लावणारच, तोच माझं लक्ष त्या पातेल्याकडे गेलं आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. त्या पातेल्यात एका पुरुषाचं डोकं होतं आणि ती स्त्री त्यावर उकळतं पाणी ओतत होती, रडत विवळत एकदम वेड्यासारखी. मी घाबरूनच मागे सरकलो आणि त्या क्षणी ती स्त्री हळूहळू मागे वळाली. कदाचित तिलाही माझी चाहूल लागली असावी. तिचा चेहरा एकदम पांढरा फटक, गाल आत गेलेली, त्वचा हाडाला चिटकलेली, डोळ्यात वेडेपणाची झळाळी, डोळ्याभोवती काळी वर्तुळं आणि डोक्यातून वाहत होतं ते काळभोर रक्त. तिने माझ्याकडे एक कटाक्ष टाकला आणि त्या क्षणी मागून माझ्या मित्राची भीषण किंकाळी ऐकू आली. मी झटक्यात मागे वळून पाहिलं तर रवी तिथे कुठेच दिसत नव्हता. मी देवाचं नाव घेतलं आणि तिथून धूम ठोकली. मी रवीला इकडे तिकडे शोधू लागलो, पण रवी मात्र आजूबाजूला कुठेच दिसत नव्हता. मी थेट गाडीच्या दिशेने पळू लागलो. गाडीजवळ पोहोचल्यावर मला दिसलं, रवी तिथे बेशुद्ध पडला होता. माझ्या मागे किंकाळ्यांचा गडगडाट वाढत गेला. त्या किंकाळ्यांमध्ये आता लहान बाळाच्या रडण्याचे आवाजही मिसळले होते. मी क्षणाचाही विलंब न करता त्याला उचललं आणि गाडीत फेकलं. झटक्यात इंजिन सुरू केलं आणि गाडी वळवताना माझी नजर नकळत पुलाकडे गेली. ती स्त्री, तीच आकृती, हवेत अर्धा फूट उंच, बेसूर किंकाळत आमच्याकडेच झेपावत होती. मी झटक्यात गाडीचा वेग वाढवला. देवाचं नाव घेत स्टेअरिंग घट्ट पकडलं आणि तिथून सुसाट सुटलो.
माझ्या तोंडून आपोआपच रामनामाचा जप चालू झाला आणि तेवढ्यात मिररमध्ये माझी नजर गेली. ती अजूनही हवेत तरंगत आमच्या मागेच येत होती. तिच्या किंकाळ्या कानात शिरून जणू काही डोकं फाडत होत्या. असं दृश्य मी आधी कधी पाहिलंच नव्हतं. गाडी वाऱ्याच्या वेगाने पुलावरून बाहेर पडली आणि मागून येणाऱ्या तिच्या किंकाळ्यांचा आवाज हळूहळू मंद होत धुक्यात विरत गेला. मी श्वास सावरत पुन्हा मागे पाहिलं. ती अजूनही पुलाच्या कडेवर उभी होती. तिचा चेहरा विकृत, डोळे पांढरे फट्ट, ओठ फाटलेले आणि तिच्या अंगातून काळसर धूर निघत होता. ती आमच्याकडे पाहतच मोठ्याने किंचाळू लागली. आवाज आता आमच्यापर्यंत पोहोचत नव्हता, पण त्या किंकाळ्यांची भीती मात्र मनाच्या खोल तळाशी कायमची कोरली गेली. मी गाडीचा स्पीड थोडा कमी केला. आम्ही आता बरेच पुढे आलतो. मागे ती बाईही दिसत नव्हती. माझा घसा मात्र आता कोरडा पडला होता. बाटली उघडून मी पाणी प्यायलो आणि उरलेलं पाणी रवीच्या चेहऱ्यावर ओतलं. तो खडबडून जागा झाला आणि जागा होताच मोठमोठ्याने किंचाळू लागला. त्याच्या डोळ्यात एक वेडसर भीती होती. मी त्याला जरा शांत केलं. अरे रव्या, घाबरू नकोस, आता आपण लय पुढे आलोय, आता फक्त देवाचं नाव घे, असं म्हणून मी गाडी पुढे चालवली. रस्ता अगदीच रिकामा होता. वारा अजूनही थंडच होता, पण माझं मन मात्र अजूनही त्या घटनेत अडकलेलं. तेवढ्यात अचानक माझं हृदय थांबल्यासारखं झालं. समोर पुन्हा तोच पूल. माझं डोकंच सुन्न झालं. गाडी आपोआप त्याच दिशेने सरकत होती, कारण त्या पुलावर पुन्हा ती स्त्री उभी होती, हात दाखवत, जशी पहिल्यांदा उभी होती. पण यावेळी मात्र तिच्या अंगावरची साडी हिरवी नव्हती. ती साडी पांढरी होती, भिजलेली आणि तिच्या अंगाला चिटकलेली. आम्ही गाडीचा वेग वाढवला आणि तिच्याकडे न बघता तो पूल झटक्यात ओलांडला. पण काही मिनिटातच पुन्हा तोच पूल पुढे दिसला. घड्याळात वेळही तीच, रात्रीचे 2:03. पुन्हा ती स्त्री, पुन्हा साडीचा रंग बदललेला, कधी लाल, कधी काळा आणि कधी कधी तर पिवळसर. जणू काही वेळच त्या पुलावर थांबली असावी. तेवढ्यात मी रवीला म्हणालो, अरे रव्या, आपण या chakwa त अडकलो आहोत. किती वेळ गेला माहीत नाही. शेवटी मी वैतागून गाडी एका बाजूला थांबवली. आता काहीही झालं तरी आपण रात्रभर इथेच थांबायचं, मी रवीला म्हणालो.
मी भीतीने डोळे मिटले. आमच्या दोघांचे हृदय एवढ्या जोरजोरात धडधडू लागलं. आम्ही एकमेकांच्या हृदयाची धडधड स्पष्टपणे ऐकू शकत होतो. तेवढ्यात रवी मला म्हणाला, अरे बाहेर उभं राहून काही नाही होणार, चल गाडीच्या आत बसू. आम्ही गाडीच्या आतमध्ये बसलो. माझ्या मोबाईलमध्ये हनुमान चालिसा होती. मी झटक्यात हनुमान चालिसा लावली. रात्रभर आम्ही हनुमान चालिसा ऐकत राहिलो. कधीतरी आमचा डोळा लागला. कसल्याशा आवाजाने मला जाग आली. मी हलकेच डोळे उघडून पाहिलं. सूर्यप्रकाश गाडीच्या आत शिरला. मी पाहिलं, दिवस आता उजाडला होता. समोर एक गाडी थांबलेली. काही माणसं आमच्या दरवाजावर ठोठावत होती. मी आणि माझा मित्र ते पाहून थक्क झालो. आम्ही झटक्यात गाडीतून उतरलो आणि आमच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण आम्ही त्याच पुलाच्या मध्यभागी होतो. गाडी पुलावरच उभी. आजूबाजूला 15-20 लोक जमलेले. कोणीतरी म्हणालं, अरे पोरांचं नशीब बलवं तर, काल अमावस्या होती, बहुतेक ते तिच्या फेऱ्यात अडकले होते. त्या शब्दांनी माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. मी आणि माझा मित्र रवी एकमेकांकडे बघतच राहिलो. आमचे ओठ हलत नव्हते, पण डोक्यात प्रश्नांची गर्दी होती. आम्ही थोडं पाणी प्यायलो आणि देवाचे आभार मानून लोकांच्या मदतीनं गावाकडे निघालो. त्या दिवसानंतर मात्र ती स्त्री पुन्हा आम्हाला कधीही दिसली नाही. आणि दिसलही कशी हो, आम्ही पुन्हा रात्रीचं कधी तिकडे गेलोच नाही. पण आजही तो प्रसंग आम्हाला आठवला की आमच्या अंगावर सरसरून काटे येतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूलाच येणाऱ्या त्या बेलायकनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच थरारक अनुभव आणि भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तुमच्याकडे असेच काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून कळवू शकता किंवा मग आपल्या gkstoryteller01@gmail.com या ईमेलवर पाठवू शकता. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.